नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत सगळेजण कोर्टात आलेले असतात. आज कोर्टात काय निकाल लागणार म्हणून प्रताप, अर्जुन यांना टेन्शन आलेलं असतं. सायलीही तिथेच असते. सायली म्हणते की बाबा तुम्ही आतमध्ये जा, तिथे रविराज सर आहे, तुम्हाला काळजी करण्याचं कारण नाही. आणि मग अर्जुनमध्ये जाण्याचा विचारतो तेव्हा चौकीदार तिथे म्हणतो तुम्हाला आत येण्याची परवानगी नाही, तुम्ही तुम्हाला बाहेरच थांबावं लागेल. साक्षी लगेच तिथे येते. साक्षीला विचारायचं असतं की आम्ही जाऊ शकतो ना आत, कारण आम्ही कधी कुणासमोर खोटे पुरावे सादर केले नाही, आम्ही खरे आहोत, आम्ही खोटे नाही, असं म्हणत ती अर्जुनकडे पाहून बोलू लागते. आणि लगेच महिपत म्हणतो की आधीच अर्ध मेलेल्या माणसाला किती मारशील गं तू पोरी, असं कोणाला मारू नये, असं म्हणत दोघंजणं लगेच गालातले गालात हसायला लागतात. आणि अर्जुनला इतका राग आलेला पाहून साक्षीला इतका आनंद होत असतो सांगताही येणार नाही. ती चैतन्याकडेही रागारागाने बघते. चैतन्य तिच्याकडे न बघता दुसरीकडे पाहू लागतो. महिपत शेठ म्हणतात की अजून तुम्हाला मी खूप काय काय दाखवणार आहे, आत्ता ही पहिली सुरुवात समज, अशी धमकी देऊन तोही आतमध्ये जातो. अर्जुनला खूप राग येत असतो. लगेच सायली त्याचा हात पकडते आणि शांत राहे असंही सांगते. प्रतापही त्याला तेच सांगतो, तू शांत राहा, आम्ही आतमध्ये जातो आणि काय होतंय ते सांगतो. सायली लगेच म्हणते बाबा तुम्ही जा, मी यांच्याजवळच थांबते, मलाही यांची काळजी वाटत आहे, पण तुम्ही आतमध्ये जा, रविराज सर आहेच, त्यांनाही जोडी हवे तुम्ही, म्हणून दोघंजणं आतमध्ये जा. आतमध्ये गेल्यानंतर लगेचच सगळेजण उभे राहतात. जज साहेब येतात, ते सांगतात की आपण आता सुरुवात करूया. लगेच सुरुवात झाल्यानंतर पवार वकील पुढे येतात. पवार वकील सांगू लागतात की अर्जुन सुभेदार हा खरं तर यांच्यावर किती आरोप झाले आहे ते आपण पाहिले जाऊत, बार काउन्सिल बसली आहे, याचाच अर्थ त्यांनी महिपत शेठ विरोधात जे पुरावे सादर केले ते सगळे काही खोटे होते. तर रविराज सर म्हणतात की ह्या गोष्टीचा ह्या गोष्टीशी काहीही संबंध नाही. पवार वकील पटवून देत असतात की वकिलांनी चुकीची माहिती दिल्याने माझे महिपत शेठ इथे अडकलेले आहे. रविराज लगेच मध्ये बोलतो की असं काही अजून सिद्ध झालेलं नाही. तेव्हा प्रतापने महिपतच्या विरोधात जे काही पुरावे सादर केले आहे ते खोटे आहे असं आपण मानता येणार नाही. इकडे बाहेरही दुसरे वकील अर्जुनला विचारत असतात तुमच्यावरती जी कार्यवाही झाली आहे ती खरी आहे का? तेव्हा अर्जुन त्याच्याकडे रागारागाने बघतो, काहीही बोलत नाही. जोशी वकील बोलू लागतात, म्हणे तुमची आता सनद जाणार आहे, तुम्ही इतके प्रतिष्ठित वकील, टॉन्टच मारत होता तो वकील, आणि तुमच्यावरती अशी वेळ येईल असं वाटलं नव्हतं, इतक्या केस जिंकल्या, मलाही कितीतरी केसमध्ये तुम्ही हरवलं होतं. तो काहीही बोलत नाही. मग त्यांच्यासमोर सायली हात जोडते आणि प्लीज तुम्ही जाता का, आमच्या टेन्शनमध्ये तुम्ही आणखी भर घालू नका. लगेच ते जोशी वकील आणखी जोरजोरात हसू लागतात. बघा, इतक्या मोठ्या वकिलाला वकिली करण्यासाठी त्याची बायको पुढे आणावी लागली, त्याच्यासाठी त्याची बायको बोलती असं म्हटल्यानंतर अर्जुनला राग येतो. अर्जुन त्याचा गळा पकडतो आणि त्याला खिडकीतनं बाहेर ढकलण्याचा प्रयत्न करू लागतो. आणि मग त्याला सायली खूप समजवते की तुम्ही असं करू नका असं, पण तो कुणाचं काही ऐकत नाही.
इकडे कोर्टात पवार वकिलांनी सिद्ध केलं की आजपर्यंत अर्जुन सरांनी जे काही पुरावे दिले ते खोटे असावे, तेव्हा माझ्या आशिलाला सोडण्यात यावं. हे म्हटल्यानंतर पवार वकील पुढे असंही म्हणतात, बघा ते दोघं खोटे वकील आहे, त्यांच्यामुळेच माझ्या आशिलाला इतके दिवस हे सहन करावं लागलं, तुम्ही जामिनावर तरी आत्ता त्यांना सोडायला हवं असं न्यायाधीशांना ते सांगतात. मग न्यायाधीश काय निर्णय घेत आहे हे पाहणं खूपच रंजक ठरणार. पुढे महिपत शेठच्या बाजूने काय कोर्ट निकाल देणार हेही बघायला सगळ्यांना आवडेलच. पुढे त्यांची केस चालू होते, तिथे बोलणंही चालू असतं. बाहेर अर्जुन त्या वकिलांना मारत असतो. सायली त्यांना शपथ देते आणि त्यांना सोडायला सांगते. त्या जोशी वकिलांना मग अर्जुन सायलीने शपथ दिल्यानंतर सोडतो. त्याला खूप राग आलेला असतो, त्याचा कंट्रोलही होत नसतो राग, पण तो सायलीसाठी आता रागावर कंट्रोल मिळवत आहे. मग तो जोशी वकील गेल्यानंतर सायली अर्जुनचा हात पकडते, त्याला शांत होण्यासाठी सांगते, त्याला खुर्चीवरती बसायला सांगते आणि त्याला प्रेमाने सांगते, हे बघा थोडं शांततेने घ्या, आता असा आतताईपणा करणं योग्य नाही. बघता बघता त्याच्या हातात त्या तिचा हात असतो हे तिच्या लक्षात येतं आणि मग ती अलगद त्याचा हात त्या खुर्चीवरती ठेवते आणि मग तो तिच्याकडे पाहू लागतो. दोघंजणं एकमेकांकडे पाहतात. पुढे असंही पाहायला मिळतं की अर्जुन आणि सायली बोलत असतात. तितक्यात प्रतापराव बाहेर येतात. प्रतापरावला पाहिल्यानंतर अर्जुनला लगेच काय झालंय हे जाणून घेण्याची उत्सुकता असते. तो त्याच्या बाबांना विचारू लागतो काय झालं, पण ते काहीही शब्द बोलत नाही. लगेच तिथे साक्षी येते, अरे मी सांगते तुला तिथे काय झालं. अर्जुनला खूप राग येत असतो. ती सांगू लागते जेव्हा की माझ्या वडिलांना सोडलं आहे जामिनावर, रविराज सरांकडे लगेच पाहू लागतो अर्जुन. मग तेही डोळ्याने होकार देतात आणि या सगळ्या गोष्टीची सगळा राग अर्जुनला इतका आलेला असतो, पण साक्षी इतकं बोलत असते तिच्याकडे तो पाहत असतो. ती बोलू लागते की आत्ता मी तुम्हा दोघांना काय काय दाखवणार आहे पुढचे दिवस पाहतच राहा. तुम्ही माझ्याशी जो खोटेपणा केला त्याची आता तुम्हाला शिक्षा भोगावी लागेल. अजून तर खूप काय काय पाहायचं आहे. आणि लगेच पवार वकिलांना ती हाक मारते आणि त्यांच्याकडनं पेढ्याचा बॉक्स घेते. पेढ्याच्या बॉक्समधनं पेढा काढते अर्जुनला भरवण्यासाठी. अर्जुनकडे ती पुढे करते. अर्जुन तिच्याकडे पाहतही नाही, डोळे फिरवून घेतो. मग ती जबरदस्ती सायलीच्या तोंडात घास भरवण्याचा प्रयत्न करते आणि सायली ही ती डोळे बंद करून इकडे तिकडे तोंड करू लागते. चैतन्याला इतका राग येत असतो तिच्याकडे तो रागारागाने पाहत असतो. मग साक्षी बोलू लागते, माझे वडील आज सुटले आहेत, आता पुढे तुमच्यावरती जी वेळ येणार आहे ती पाहणं मला खूपच आवडेल असं म्हणत ती पुन्हा अर्जुनच्या तोंडात पेढा कोंबू लागते. पण अर्जुन तिच्याकडे रागाने पाहतो आणि तो झटकून फेकून देतो. पुढे महिपत सर येतात. महिपत सरांची एंट्री. मग पवार वकील त्यांच्याकडे पेढ्याचा बॉक्स करतो, त्यातनं एक पेढा काढतो. अर्जुन सरांना मी सुटलोय, तोंड गोड करा असं म्हणत त्याच्या तोंडात पेढा भरवायला लागतो. अर्जुन तो खात नाही. अर्जुन त्याच्याकडे रागारागाने आणि मोठे डोळे करून पाहू लागतो. ते पाहिल्यानंतर लगेच महिपत सर म्हणतात सायलीला, वहिनी यांना काय शुगरचा प्रॉब्लेम आहे, साखर वाढते का यांची गोड खाल्ल्यानंतर, असं म्हणू लागतो.
का खात नाही तुमचे मिस्टर पेढा, असंही ते बोलू लागतात. तिला इतका राग येतो, तिला असं वाटतं काय करावं आणि काय नाही. त्या सर त्यांच्याकडे इतकी रागाने ती पाहत असते त्या क्षणाला. मग महिपत म्हणतो, आता कुठे सुरुवात झाली आहे, मी आता आलो आहे परत, आता तुमची मज्जा पाहायला मला खूप आवडेल. साक्षी ही म्हणू लागते की माझ्याबरोबर जो खोटेपणा केला त्याच्या त्याची किंमत तुम्हाला आता भोगावी लागेल. आणि चैतन्याला म्हणते, तू तरी खातोस का रे पेढा, तुझे सर तर काही खात नाही, असं म्हणत त्याच्या तोंडावरती ती पेढा जोरात फेकून मारते. चैतन्याच्या डोळ्यात पाणी येतं आणि तो रागारागाने तिच्याकडे पाहतो. साक्षीही मोठे डोळे करून त्याच्याकडे पाहते. लगेच महिपत म्हणतो, चला आता आपल्याला घरी जायला हवं, पुढचं काय काय पण ठरवायचं तेही प्लॅन करायला हवा, असं म्हणत साक्षीला तो म्हणू लागतो, चल बा बेटा आपण घरी जाऊया, आपल्याला अजून सेलिब्रेट करायचं आहे. तो गेल्यानंतर अर्जुन, चैतन्य, सायली यांना इतका राग आलेला असतो, काय करावं ते सुचेना असं होतं. इकडे घरी अन्नपूर्णाला खूप टेन्शन आलेलं असतं, अजून कोणीही परत आलेलं नाही, काहीच बातमीही कळेना. कल्पना तिला स समजवू लागते, आई तुम्ही खूप काळजी करताय, सारखं इकडे दारापर्यंत येऊन काय होणार आहे का, चला बरे तुम्ही तिथे शांत बसा. तेव्हा ती म्हणते, तू मला समजवते, तू स्वतः किती वेळा घड्याळाच्या काट्याकडे पाहत आहे, तुला नाही का त्यांची काळजी, तूही माझ्यासारखीच काळजी करते आणि मला समजूत घालण्याचा प्रयत्न करते का, येतील ते. तितक्या समोरून अर्जुन, चैतन्य, सायली आणि प्रतापराव येतात. त्यांना पाहिल्यानंतर त्यांच्या जीवात जीव येतो, पण तिथे काय झालं आहे हे जाणून घेण्याची दोघींना उत्सुकता असते. त्या दोघी त्यांना विचारता काय झालंय, पण सगळ्यांची नजर खाली असते, कोणीही त्यांच्या नजरेला नजरच देत नाही. काय सांगावं कोणाला कळेना. आणि पुन्हा कल्पना विचारू लागते, अहो काय झालंय मला सांगा, माझा जीव खूप घाबरा होत आहे हो, पण काहीही सांगत नाही. मग अन्नपूर्णा विचारू लागते अर्जुनला, अर्जुन डोळे खाली करतो, सायली ही मान खाली घालून उभी राहते. मग प्रतापरावला अन्नपूर्णा म्हणते, तुझ्यावर काही आरोप आले का, त्यांनी तुझ्यावर काही आरोप लावले का, असं म्हणू लागते. मग त्यांना ती विचारू लागते. तेव्हा प्रतापराव म्हणतात, आता महिपत जेलमधनं सुटलेला आहे. हे ऐकल्यानंतर अन्नपूर्णा आजीला खूपच धक्का बसतो, महिपत सुटला, आता काय होणार म्हणून सगळ्यांना टेन्शन येतं. चैतन्य, सायली, अर्जुन यांना खूप वाईट वाटत असतं घरच्यांना हे सगळं सांगताना, पण कल्पना विचारू लागते, याचा अर्थ आता आपल्याला पुन्हा ती केस नव्याने जिंकावी लागेल, आपण केस हारलो आणि बाबांवरती पुन्हा नव्या नव्याने वेगवेगळे आरोप लावले जातील आणि त्यांनाही जेल होण्याची शक्यता राहील, असं कल्पनाने अर्जुनला विचारल्यानंतर अर्जुनच्या डोळ्यात पाणी येतं. प्रताप तिला समजवत असतो, घाबरू नको, अजून आपण इथे आहोत, रविराज सर हे आपल्या बाजूने आहे, त्यामुळे काही होणार नाही. अर्जुनचे डोळे पाणावले असतात. अर्जुन तिथनं लगेच तडकाफडकी निघून जातो त्याच्या रूममध्ये. सगळ्यांना काळजी वाटते, त्याच्याशी बोलण्याचा सगळेजण प्रयत्न करू लागतात. आणि मग तो तिथनं घाईघाईने रूममध्ये जातो. प्रताप म्हणतो मी त्याच्याशी जाऊन बोलतो. तर सायली म्हणते तुम्हीही टेन्शनमध्ये आहात, मी जाऊन बोलते हवं तर तुम्ही शा इथं आरामात बसा. आणि कल्पना म्हणते चल मीही तुझ्यासोबत येते, आपण दोघी मिळून त्यांच्याशी बोलूया. मग त्या दोघीजणी अर्जुनशी बोलण्यासाठी वर जातात. इकडे प्रियाने आणि नागराजने घरी खूप तयारी केली आहे, जंगी स्वागत करायचं आहे महिपतचं, त्यांना खूप उत्सुकता आहे. आणि प्रिया लगेच म्हणते मी आतमध्ये किती छान तयारी केली आहे, बघायला येता का त्यांचं स्वागत करण्यासाठी. तितक्यात महिपत येतो आणि लगेच नागराज म्हणतो आला आपला यार आला, आपला दोस्त आला, असं म्हणत तो लगेच तिथे नाचू लागतो. आणि त्याला पाहून इतका आनंद होतो नागराजला आणि तो लगेच त्याच्या खिशातनं कट्ट्यार काढतो आणि त्या कट्ट्यातनं बार उडवतो. आपल्या दोस्ताचं स्वागत असंच झालं पाहिजे म्हणू लागतो. तितक्यात महिपत म्हणतो आपल्याला तर तोफांची सलामी हवी, पण आता सध्या कट्ट्यावर भागून घेतो, असं म्हणत त्या दोघांमध्ये बोलणं सुरू होतं. ते दोघं एकमेकांना मिठी मारतात, किती दिवसांनी घरी आलोय म्हणून तिथे इतकं छान स्वागत नागराज आणि प्रिया त्यांचं करत असते. आतमध्ये गेल्यानंतर छानशी ड्रिंक ऑफर करतात आणि मी मस्त तयारी करून ठेवली हां सर तुमच्यासाठी, असं प्रिया कौतुकाने सांगू लागते. लगेच साक्षी तिला म्हणते तुझ्यासारखं आम्हाला प्रेमाने मस्त खोटं खोटं वागता येत नाही, आमचं प्रेम आणि आमचं वागणं खरं आहे, तुझ्यासारखं खोटं नाही, असंही तिला टॉन्ट मारू लागते. आणि मग महिपत सर म्हणते वा बेटा तू तर काय बोललीस, चला आपल्याला आता पुढे काय काय करायचं आहे आपण प्लॅन करूया. साक्षी म्हणते तुम्ही तर मला खूप रागवले होते ते गड गडकरी नावाच्या त्या बुजगवण्याला मी घेऊन आले तेव्हा तेव्हा तर माझ्यावर इतकी चिडली होती, म्हणे ते काही कामाचं नाही, त्याला कशाला तू हे केलंस, घरी आणलंस. आता कळलं ना, तो आपल्या घरात शिरून आपल्यावर वार करणार होता, पण त्याचाच वापर करून आपण त्यांच्यावर वार केला. नागराजही कौतुक करू लागतो, खरंच तुला तर मानायलाच हवं आणि हे सगळं महिपत शेटमुळेच झालं आहे, त्यांचं डोकं खूप चालतं. पण साक्षी म्हणते नाही हां ना, चैतन्याच्या बाबतीत मी तुम्हाला क्रेडिट घेऊच देणार नाही, कारण हे सगळं काही मी माझ्या डोक्याने वापर क वा डोक्याचा वापर करून केलेला आहे. नागराज शेठ म्हणता हां हे बा ही बात तर खरी आहे, चैतन्याचा खरा डोक्याचा वापर साक्षीनेच केला आहे. मग सगळेजण तिथे ड्रिंक पिण्यासाठी ग्लास उचलतात आणि सेलिब्रेट करूया असेही म्हणतात. तितक्यात नागराज प्रियाला म्हणतोय बाई तुला आधीच काही सुचत नाही कसं वागावं, आणि ड्रिंक जर पेली तर तुला घरी नेता येणार नाही, मला तुला सवय नाही, तू ठेव. आणि प्र महिपतही म्हणते तुला झेपणार नाही बेटा, तुला त्या रविराजशी गोड गोड बोलायचं आहे, ठेव ड्रिंक. इकडे अर्जुन खूप टेन्शनमध्ये असतो, रूममध्ये आलेला असतो, त्याला खूप वाईट वाटत असतं कारण महिपत जेलमध्ये सुटलेला असतो. त्याच्या डोळ्यासमोर तेच क्षण आहे, साक्षी जेव्हा त्याला पेढा भरवत असते त्याला सांगते आता पुढची गिनती सुरू कर तू, आता तुला पुढे काय काय दाखवते, माझे बा अण्णा बाहेर सुटून आले आहे, हे सगळे त्याच्या कानात ते शब्द गुणगुणत असतात. प्रिया सॉरी.
सायली आणि कल्पना खूप हाका मारत असते की अहो तुम्ही दरवाजा उघडा ना, पण तो काही दरवाजा उघडत नाही. कल्पनाही त्याला म्हणते की माझं जीव वर खाली होतो, पोटात कसं तरी होतं, अरे बाळा दरवाजा उघड ना. तेव्हा तो सांगतो मला थोडा वेळ एकट्याला सोडा, कुणाशी काहीही बोलायचं नाही. ती हाकच मारत असते. मग सायली तिचा हात पकडून सांगते, आई त्यांना थोडा वेळ एकटं राहायचं आहे, राहू द्या, म्हणजे ते थोडेसे रिलॅक्स होतील, असं म्हणत ती ती त्या तिला समजवते आणि खाली घेऊन जाते. दुसऱ्या दिवशी बार काउन्सिलिंगमध्ये अर्जुन चैतन्य त्यांच्यासमोर बसतात, त्यांच्यावर नाना परीचे आरोप होत असतात. त्या सगळ्या आरोपांवरती सगळे चैतन्य आणि अर्जुन उत्तरही देत असतात. पण समोरच्या टीममधली जी व्यक्ती आहे तिने आधीच काल मार खाल्लेला असतो, ती अर्जुनच्या विरोधातच बोलत असते. तेव्हा अर्जुन म्हणतो तुम्ही ठरवलेलंच आहे आमच्या बाबतीत काय निकाल घ्यायचा, त्यामुळे आम्हाला प्रश्न प्रश्नही तुम्ही का विचारताय. तेव्हा चैतन्याच्या लक्षात येतं की आपण ही ही बाजू हरणार आहोत आणि आपली सनतही जाणार आहे. मग चैतन्य नंतर ते एक आयडिया लावतो, तो प्रेस कॉन्फरन्स घेतो आणि सगळा आरोप जे काही आहे साक्षी विरो विरोधात जे मी केलं ते माझ्या मनाने केले असं बोलून सगळा आरोप स्वतःच्या डोक्यावर घेतो.
पुढे जे काय होणार ते पाहणं खूप रंजक ठरणार. त्याच्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.